तर चॅनलला सुरुवात कुठे झाली म्हणायचं तर मी ऑस्ट्रेलियामध्ये सिडनी येथे स्थित आहे आणि मी सगळे उत्सव जोरदार सेलिब्रेट करतो, डंके की चोट पे सेलिब्रेट करतो. आणि मग दुसऱ्या दिवशी कामाला गेल्यावरती माझा मॅनेजर किंवा कॉलिग्स विचारायचे, अरे काय हे फेस्टिवल होता, अरे गणेश फेस्टिवल होता, oh is that elephant head god, किंवा Hanuman Jayanti, oh is a monkey god. किंवा जर कोणी विचारलं, म्हणजे आपण केरळ स्टोरीसारखा चित्रपट जर बघितला तर तिथे ती एक परधर्मीय एका हिंदू मुलीला विचारते की अरे काय तुझे देव आहेत, राम कृष्ण गणपती शिव, सगळ्यांच्या हातामध्ये कसली सगळी वेगवेगळी शस्त्र आहेत, दुर्गा मातेच्या हातात केवढी मोठी शस्त्र आहेत, are all your gods promoting violence, एवढे सगळे हिंसक आहेत का? आता हा प्रश्न विचारल्यावरती मित्रांनो तुम्ही आम्ही किंवा आमची मुलं काय उत्तर देणार आहोत त्याच्यावरती? आमचे गॉड हिंसक आहेत का, त्यांच्याकडे शस्त्र आहेत म्हणजे? पण आम्ही निरुत्तरित होतो. का निरुत्तरित होतो? त्या केरळ स्टोरीमध्ये ती एक परधर्मीय मुलगी एका हिंदू मुलीचा बुद्धिभेद करू शकली का? Because there was a scope, है ना. बोट दिलं की हात घालणार, हात गेला की अख्खाच घुसणार, अशी ती भानगड आहे. पण ती बोट घालायला जी जागा असते मित्रांनो, that is vulnerability. आपल्याकडे religiously, I call it religious vulnerability. आपल्याकडे किंवा आपल्या पुढच्या पिढ्यांकडे ती रिलिजियस वल्नरॅबिलिटी आहे. म्हणजे काय मित्रांनो, दोन गोष्टी असतात, एक असते श्रद्धा आणि एक असतो विश्वास. काय फरक आहे बरं दोघांमध्ये? श्रद्धा मी कधी ठेवतो? When I do not have a conviction, जिथे माझा विश्वास नाही आहे but I want to believe it, मग तिकडे मी श्रद्धा ठेवतो, राईट? माझी श्रद्धास्थानं असतात जी डळमळीत होऊ शकतात. इन अपोज टू विश्वास म्हणजे काय, जिथे सर्टनिटी आहे, राईट? राम आहे का नाही माझ्या श्रद्धेचं स्थान आहे, कोर्टामध्ये केस चालली, पण सूर्य आहे की नाही इथे डिबेट होते का नाही, कारण सूर्य मला दिसतो, राईट? सूर्य आहे याच्यावरती मला श्रद्धा ठेवायची गरज लागत नाही, कारण माझा तिकडे पूर्ण विश्वास आहे. तर या श्रद्धेचं रूपांतर विश्वासामध्ये करण्याकरता मित्रांनो हा चॅनल मी सुरू केलेला आहे. आणि हे कधी होतं? Belief versus rational. माझ्याकडे एखाद्या गोष्टीचं रॅशनल असेल तर माझ्याकडे सर्टनिटी असते आणि मग मी ती गोष्ट कन्व्हिक्शननी करतो. आपले सण, उत्सव, ज्या काही रीती परंपरा, ज्या काही आपलं पालन करतो आपण, ते आपण एक औपचारिकता म्हणून करतो, राईट? का? कारण कन्व्हिक्शन मिसिंग आहे बॉस. आणि हे कन्व्हिक्शन आणण्याकरता हा चॅनल मी सुरू केलेला आहे. इथे as it sounds, between the lines, I read between the lines on आपले सण असतील, उत्सव असतील, श्लोक असतील, आरत्या असतील, आपली देवतांचं एक हायरार्की आहे, आपलं स्ट्रक्चर आहे, या सगळ्यांचा आपण एक तार्किकदृष्ट्या एक लॉजिकल त्याच्यावरती चर्चा करतो. आणि what it does basically, it fills the gap. कुठली गॅप?
तर मित्रांनो, आपण जर मीमांसा केली की why the religious vulnerability exist, तर मित्रांनो, आडात नाही तर पोहऱ्यात येणार कुठून, राईट? म्हणजे काय? म्हणजे ती आड म्हणजे छोटी विहीर असते, त्या विहिरीतच जर पाणी नसेल तर मी ती बादली पाण्यात टाकली तर ती एमटी येणार आहे, कारण आडात नाही तर पोहऱ्यात येणार कुठे? मी जर माझ्या मुलांना माहिती दिली नाही तर त्यांना कुठे कळणार? आणि मलाच जर का माझ्या आईवडिलांकडून, आजी आजोबांकडून ती माहिती मिळाली नाही तर मी तरी त्यांना कुठून देणार, नाही का? आडात नाही तर पोहऱ्यात येणार कुठून? आणि आता तर सगळ्यात डेंजरस परिस्थिती आहे, कारण we take pride as a parent, we take pride आपल्या मुलांना आम्ही कॉन्व्हेंटला पाठवतो आणि म्हणतो बाबा माझी मुलं कॉन्व्हेंटला शिकतात. There is a difference, right, in इंग्रजी medium, in English medium and convent. कॉन्व्हेंटमध्ये गेल्यानंतर आपली मुलं साक्षर होतात, उत्तम नागरिकही होतील, परंतु they become religiously vulnerable. त्यांना होळीमध्ये दिसणारा पाण्याचा अपव्यय दिसतो, त्यांना दिवाळीमध्ये होणारं साऊंड पॉल्युशन दिसतं, राईट? आणि एक उपचार म्हणून सेलिब्रेट साजरा केले जातात, but they eagerly wait for Christmas, they want to celebrate Christmas. Why? ह्याच्या मुळाशी मित्रांनो कॉन्व्हेंट आहे, कारण कॉन्व्हेंटला स्वातंत्र्य आहे त्यांच्या धर्माचा प्रसार करण्याचं, परंतु आपल्या ज्या शाळा आहेत त्याच्यात तुम्ही आम्ही गेलो त्या शाळेमध्ये धर्माचं शिक्षण दिलं जात नाही. This is the root cause, number one. Another one, लहानपणी मित्रांनो माणसाचा मूलभूत गुणधर्म काय? कुतूहल, जिज्ञासा. आपण सगळे जिज्ञासू आहोत, म्हणूनच एवढे विज्ञानाचे शोध लागले, कारण माणसाला प्रश्न पडला, राईट? ते सफरचंद पडल्यानंतर न्यूटनला प्रश्न पडला, अरे खाली का पडलं, वर का गेलं नाही, राईट? कारण we are full of surprises, we are full of questions. कुतूहल, जिज्ञासा. आणि जिज्ञासा अशी गोष्ट आहे मित्रांनो, त्याचं शमन झालं म्हणजेच काय, त्याला उत्तर मिळाली, त्याचा निचरा झाला की एक परिपक्व, एक सुज्ञ मानव तयार होतो, एक सुज्ञ नागरिक तयार होतो. परंतु ऑन the other side जर का त्या जिज्ञासेचं शमन झालं नाही, म्हणजेच काय, जर त्या जिज्ञासेचं दमन झालं, दमन, जिथे शमन नाही तिकडे दमन आहे, म्हणजेच काय, ती जिज्ञासा माझी कोंडून राहिली, त्याचा निचरा झाला नाही. का कोंडून राहिली? कारण जेव्हा जेव्हा आम्ही प्रश्न विचारले, अरे आपण नैवेद्याला असं गोलगोल ताट का फिरवतो, आपण आरती का फिरवतो, आपण नमस्कार का करतो, आपण लोटांगण का घालतो, याची जेव्हा प्रश्न विचारले आम्ही, तेव्हा आम्हाला उत्तर काय मिळालं? अरे शास्त्र असतं ते. How convenient is that. अरे शास्त्र असतं ते, हे सगळ्यात घातक वाक्य आहे मित्रांनो, कारण ह्या एका वाक्याने आपल्या संपूर्ण, आपल्या समस्त धार्मिक जिज्ञासेचं पूर्णपणे दमन केलेलं आहे, त्याला दाबून टाकलेलं आहे आणि त्याच्यामुळे ती आतल्या आत दाबून राहिली.
त्याला कधीच ती बहरली नाही, त्याला वाव मिळाला नाही आणि म्हणून हे आमचे सगळे सण उत्सव फक्त उपचारापुरते उरले. परंतु जेव्हा माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, when I am able to read between the lines, तेव्हा मित्रांनो, जे देवघरात मी कोंडलेले देव आहेत, फक्त देवाबत्ती करता त्यांना मर्यादित ठेवलेलं आहे, ते देव माझ्या दैनंदिन जीवनाचा भाग बनतात. They become part of my life. आणि सण आणि उत्सव केवळ एक औपचारिकता न बनता माझ्या जीवनाचा एक अविभाज्य घटक बनते. It becomes part of my life. I start taking pride in celebrating them and that makes me who I am, right? तर मित्रांनो, ह्याच मिशननी हे चॅनल मी सुरू केलेलं आहे. So come and join me in this mission. Let's spread this word. आणि आपल्याकडे म्हणतात, काय म्हणतात, धर्मो रक्षती रक्षितः. धर्म आपलं रक्षण करतो कधी? जर का आपण धर्माचं रक्षण केलं तर. Oh, sounds big. How I am gonna protect the dharma? तर मित्रांनो, सोपं आहे. माझ्या माझ्या पुरता का होईना, पण ही जी लेगसी आहे या भारतवर्षाच्या भूमीवरती हजारो वर्षांपासून चालत आलेली सनातन धर्माची लेगसी मी समर्थपणे माझ्या पुढच्या पिढीकडे हस्तांतरण करू शकतो आणि हीच धर्माची सेवा आहे. अन्यथा येणाऱ्या काही पिढ्यांना नंतर मला तोंड दाखवता येणार नाही, मला उत्तर देता येणार नाही, मला माझा चेहरा ढाकावा लागेल, तो ढाकावा लागू नये, मला उजळ माथ्याने फिरता यावं म्हणून join me in this mission. Let's read between the lines and let us create a religiously सज्ञान, एक सुज्ञ पुढची पिढी, the next generation. Thanks for listening to me. Ram Ram.